राजर्षी शाहू विद्या मंदिर आंबेगाव पठार येथे हिंदी दिवस कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विविध उपक्रमातून हिंदी भाषेचे महत्त्व पटवून दिले. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांनी हिंदी गीत, कविता, नाटिका, मुहावरे, संवाद, स्वरचित कविता, संत कबीरांचे दोहे तसेच विद्यार्थी व शिक्षकांची भाषणे झाली. अशा विविधपूर्ण व नाविन्यपूर्ण उपक्रमांनी हिंदी भाषेचे महत्त्व पटवून दिले. या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या हिंदी राष्ट्रभाषा सभा पुणेच्या अध्यक्षा डॉक्टर नीला बोवरणकर यांनी सदर कार्यक्रम पाहून त्या भारावून गेल्याचे नमूद केले. नीला दिदींनी विद्यालयातील विद्यार्थी, शिक्षक तसेच संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक doctor V S Ankalkote Patil sir यांचे भरभरून कौतुक केले. दरम्यान अलाहाबाद व लखनौ येथील शुद्ध हिंदी भाषेप्रमाणे आपणास बोलता येत नसेल तरी निरंतर आपण हिंदी भाषेतून एकमेकांशी संवाद साधला पाहिजे असे त्यांनी आवर्जून सांगितले. संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक doctor V S Ankalkote Patil sir यांनी हिंदी दिवसाच्या कार्यक्रमात असे जाहीर केले की आठवड्यातून एक दिवस आपल्या विद्यालयांमध्ये सर्व विद्यार्थी, शिक्षक व कर्मचारी हिंदीतून संवाद साधतील, म्हणजे आपला हिंदी भाषेचा सन्मान वाढण्यात खारीचा वाटा असेल. हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी संस्थेचे शैक्षणिक संचालक उत्तम चव्हाण सर यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका मिनल साने यांनी देखील हिंदी भाषेचे महत्त्व अधोरेखित केले. तसेच विद्यालयातील हिंदी विषयाचे शिक्षक प्राध्यापक मगरध्वज घोगरे यांनी हिंदी भाषेचे महत्त्व व त्याप्रती आपले कर्तव्य याबद्दल विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्रमोद डमरे यांनी केले. दरम्यान विद्यालयातील सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता दहावीतील विद्यार्थिनी सई शितोळे व भक्ती लागदेव यांनी केले.